Solapur JR News, परिवर्तनाची लाट.
सोलापूर रेल्वे स्थानक विद्युत रोषणाईने उजळला. चार हुतात्म्याची नगरी, चादरचा कारखाना व ज्वारीचं माहेरघर असलेल्या या सोलापूरला अनेक पर्यटन स्वामी समर्थ, पंढरपूर, तुळजाभवानी, गाणगापूर अशा तीर्थक्षेत्रांना भेटी देण्यासाठी अनेक पर्यटक सोलापूरला येतात. अशातच सोलापूरचा रेल्वे स्थानक विद्युत रोषणाईने उजळला असून नयनरम्य दृश्य हे सोलापूरच्या JR news कॅमेऱ्याने टिपलेला हा दृश्य.